नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते कल्याण पूर्वेतील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन समयी आमदार सुलभा गायकवाड, माजी आमदार जगन्नाथ शिंदे, माजी नगरसेवक निलेश शिंदे, रमेश हनुमंते, राष्ट्रवादीचे डोंबिवली विभाग अध्यक्ष सुरेश जोशी, कल्याण ग्रामीण अध्यक्ष ब्रह्मा माळी, कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव, मनोज नायर, रेखा सोनवणे, कल्याण विधानसभा पूर्वी अध्यक्ष राजश्री फुलपगार, विनोद भोईर यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांनी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. Bureau report, TITWALA news, Titwala.
सुरू आहे. दीपावलीचं आगमन उद्यापासून होत आहे आणि या निमित्तानं राष्ट्रवादी कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण ह्या माझ्या चारही विधानसभेच्या मध्ये असलेले सगळे मतदार बंधू भगिनी, नागरिक, ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे कार्यकर्ते आणि नागरिक आणि माझे कल्याण डोंबिवलीचे जिल्ह्याचे पदाधिकारी, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीचे सुरेश जोशी अध्यक्ष डोंबिवली, ब्रह्मा माळी अध्यक्ष कल्याण ग्रामीण, उदय जाधव अध्यक्ष कल्याण पश्चिम आणि विक्रांत शिंदे अध्यक्ष कल्याण पूर्व याच्या विधानसभेतल्या त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज विक्रांतचा वाढदिवस आहे आणि कल्याण पूर्वमध्ये आम्ही प्रभागामध्ये पहिलं ऑफिस काढण्याचा काढलेलं आहे आणि त्या निमित्तानं त्यांचाही त्यांनाही आशीर्वाद, धन्यवाद. आणि ही दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, शांतीची, आरोग्यदायी जावो अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.